मौजे अंभोरा जहागीर हे गाव मंठा तालुक्यात असून गट नंबर 61, 64, 42 मधील सोयाबीन पिकांची नासाडी झाल्याने शेतकरी बळीराम माधवराव बाहेकर या शेतकऱ्यांच्या पिकांची मोठी नुकसान झाली आहे. यांना नुकसान भरपाई तत्काळ देण्यात यावी याकरिता महिला काँग्रेसच्या असंघटित कामगार जिल्हा अध्यक्षा सारिका वरणकर यांनी प्रभारी तहसीलदार कल्याण कालदाते यांना निवेदन दिले आहे.
आज आम्ही मंठा तहसील कार्यालय येथे अंभोरा जहागीर हे गाव आहे. या गावातले बळीराम माधवराव बाहेकर हा शेतकरी, तर या शेतकऱ्याची आपल्या मंठा तालुक्यात ढगफुटी व्हायच्या अगोदर हां, तर हुमणी आळीनं त्यांचं पिकाचं खाल्लं आहे.
माधवराव बाहेकर. हुमणी आळी.
कमीत कमी 2.5 एकर जवळजवळ पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि त्याने इथं वारंवार मंठा तहसील करायला अर्ज दिले आहेत. अजून काय प्रशासन लोक त्यांच्यावर लक्ष दिलं नाही आहे.
कृषीला अर्ज दिला, कलेक्टर.
आणि हे प्रशासन इथं येऊन ते तहसीलला चक्रा मारतात. प्रशासन त्यांची दखल घेतली नाही आहे. माझं म्हणणं असं की आता प्रशासन ह्यांनी दखल घ्यावी आणि ह्या बाबाचं जेवढं काही नुकसान झाले त्यांचं पंचनामे करावे, अशी मी या निवेदन द्वारे मागणी केलेली आहे. माझं नाव सारिका शिवाजी वरणकर, महिला काँग्रेस जिल्हा अध्यक्ष या पदावर मी काम करत आहे.
बाबा, आपलं नाव सांगा आणि
बळीराम माधवराव बाहेकर, अंभोरा जहागीर, तालुका मंठा, जिल्हा जालना.
किती नुकसान झाले आहे आपली?
1 हेक्टर जमीन हुमणी आळीनं खाल्ली. 3 गट नंबर आहे. तिन्ही गटामध्ये एका गटात जास्त आहे, 2 गटात कमी आहे. कलेक्टर ऑफिसला अर्ज दिला, कृषीला अर्ज दिला, तहसीलला अर्ज दिला आणि आज निवेदन द्यायला आलो.